आणि जर या केंद्राचं आपण एकंदरीत पाहिलं तर तानसा अभयारण्य क्षेत्र जे येतं वाईल्ड लाईफ, त्याच्यामध्ये हे केंद्र, ही शाळा येते आणि बऱ्याचशा शाळा त्या याच्यामध्येच वाईल्ड लाईफमध्ये येतात. आणि तानसा धरण जे आहे, मुंबईला जे पाणी पुरवठा करतं, ते इथनं 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि पाणलोट क्षेत्र लागून असल्यामुळं <clears throat> इथली जी वस्ती जवळपास 100% आदिवासी वस्ती आणि त्यातही आमच्याकडे जवळजवळ 60 ते 70% जे आदिम जमात म्हणून कातकरी समाज येते, त्या जमातीतली मुलं येतात. आणि यांच्या पालकांचा व्यवसाय म्हणून जवळजवळ वर्षभर हा त्या पाण्यावर म्हणजे मासेमारी याच्यावर चालतो. त्यामुळे राहायला ते कुठेतरी बेटामध्ये असतात आणि मुलं वगैरे इकडे शाळेमध्ये येतात. आणि काल त्यांना मी सांगितलं की उद्या तुम्हाला बॅगा मिळणार, तर आज जवळजवळ फक्त 2च मुलं जरा ती पण बाहेर गावी गेली म्हणून. म्हणजे यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची ती गोष्ट असते. म्हणजे ती बॅग मिळाल्यानंतर मला वाटतं ते महिनाभर त्या बॅगेचं एवढं नाविन्य असेल की ती बॅग म्हणजे खाली ठेवून ती घाण सुद्धा होऊ नये अशा पद्धतीने त्यांची धडपड आपल्याला इथे शाळेमध्ये पाहायला मिळते. कारण त्यांना कसं थोडंसं बाहेरचं जग आणि ती कनेक्टिव्हिटी थोडीशी कमी असल्यामुळं तो दुसरेपणा त्यांच्यामध्ये आहे. परंतु जेव्हा तुमच्यासारखी लोक येतात, काही वेळ थांबतात, थोडासा संवाद होतो, तर त्यातून एक व्यक्तिमत्वाचा एक वेगळा टप्पा त्यांच्या दृष्टीने तो खूप महत्वाचा असतो. कारण शालेय पुस्तकातून जे शिक्षण होतं ते होतं, परंतु जे पाहण्यातून, तुमच्या ऐकण्यातून अशा पद्धतीने सुद्धा त्यांचं शिक्षण आणि व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो.
मी जिल्हा परिषदची स्टुडंट असल्यामुळे मला खरंच खूप आनंद होतो. मी अशीच मराठवाड्यातली दुर्गम भागातली Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्या सौजन्याने मी आज येऊ शकले आणि मला खरंच आनंद झालेला आहे. ज्युडिशरी अथॉरिटी काय करते, मुलांना शिक्षा कशी द्यायची हे असतं आणि माझं काम आहे अशा ऑफेन्स केलेल्या मुलांना रिहॅबिलेट करणे, म्हणजे त्यांच्या हातानं जी चूक झाली आहे त्याचं मी कसं पुनर्वसन करणार हे माझं काम असतं बाल न्याय मंडळाचं. आणि आज जो हा प्रोग्राम आहे तो बघून खरंच मला आनंद झालाय. जरी शिक्षण पुस्तकांचा अभाव असेल तरी ह्या मुलाची जी जिद्द आहे ती बाकी स्कूलच्या मुलात बघायला मिळत नाही.
नमस्कार, मी विनोद संतोष लुटे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा चिंचपाडा, केंद्र साक्रोळी, तालुका शहापूर. आमच्या शाळेमध्ये 55 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि हे सर्व विद्यार्थी आदिवासी समाजातून येतात. या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मुख्य व्यवसाय हा मजुरी हाच आहे आणि त्यामुळे सर्वांची आर्थिक परिस्थिती खूपच बेताची आहे. परिस्थिती नाजूक असल्यामुळे या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळण्याबाबत अनेक अडचणी येत असतात. परंतु Shree Gajanan Leela Charitable Trust, Nerul, Navi Mumbai यांच्यामार्फत आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बॅग, त्याचबरोबर वही, पेन, पेन्सिल, पाण्याची बॉटल असं एक शैक्षणिक किट मिळालं. या मदतीमुळं आमच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीतील एक मुख्य अडचण आमची दूर झालेली आहे आणि त्यांच्या प्रगतीस ही मदत खूपच सहाय्यकारी ठरणार आहे. त्यामुळे श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव, त्याचप्रमाणे व्यवस्थापक यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पांडुरंग जानू मोरे, जिल्हा परिषद शाळा नांदगाव, केंद्र साखरोली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. आपल्या Shree Gajanan Leela Charitable Trust या संस्थेकडून आमच्या नांदगाव शाळेला जे वंचित, गरीब, दुर्बल घटकातील मुलं आहेत त्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य आपण दिले. मुलं खरोखरच गरीब आहेत अतिशय. काही मुलं तर एकल पालक आहेत, म्हणजे काही मुलांचे आई नाही तर काही मुलांचे वडील नाही, अशी गरीब मुलं आहेत आणि ती गुणवत्तेने चांगली आहेत, परंतु अशा परिस्थितीमुळे ते पुढे जाऊ शकत नाही. आणि ही परिस्थिती आपण लक्षात घेऊन मुलांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांना बॅग, वह्या, चित्रकला वही, कंपास आणि वॉटर बॅग इत्यादी साहित्य असलेली शैक्षणिक किट शाळेच्या सर्व म्हणजे एकूण 47 विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल शाळा आणि विद्यार्थी आपले अत्यंत ऋणी आहेत. आपण दिलेल्या शैक्षणिक साहित्याचा योग्य वापर करण्याची आम्ही ग्वाही देतो व परत एकदा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.